जय महाराष्ट्र. मी राज पार्टे, आपली माती आपली माणसं संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष. गेले दोन दिवस मानगावचे जोशी वडा वडेवाले हे जयस्वाल नावाचा कोण परप्रांतीय ती फ्रँचायझी चालवायला घेतली आहे आणि आपले मराठी बांधव गणेशोत्सव साजरा करून मुंबईला जात होते, तर अशा वेळेला काहीतरी त्यांचा किरकोळ वादातून, साहजिकच आहे, कस्टमरला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर तो आवाज उचलणारच, पण हॉटेल मालक जो ग्राहक दैवत समजला पाहिजे तर त्या ठिकाणी त्या दैवतालाच मारहाण केली. गर्भवती महिलेवरती हात उचलला, त्या मुली मुलींची आरडाओरड, यात सत्य किती, बाजू कोणाची खरी खोटी मला माहीत नाही, पण जो काय व्हिडिओ आम्ही पाहिला त्यात हॉटेलचा मालक कस्टमरशी असं वागू शकतच नाही. तर हा आगाऊपणा. त्याच्यानंतर रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमधल्या मानगावमध्ये नाव जोशी वडेवाले, मराठी माणूस, चालवतो जयस्वाल, त्याच्या आतमध्ये काम करणारे सगळे परप्रांतीय आणि ते माझ्या स्थानिक मराठी माणसांवरती धावून जातात, महिलेंवरती धावून जातात. तर ह्या गोष्टीचा निषेध करून तो जो जयस्वाल आहे त्याला मी फोनवरती काही धडा शिकवायचा तो शिकवला. मी मानगाव पोलीस स्टेशनला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो. आमचे महाराष्ट्र सैनिक, आमचे पोला मानगावचे तालुका अध्यक्ष मनसेचे, आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक हे तिकडे जाऊन त्यांनी हंगामा केला. आता ते हॉटेलही बंद केलेलं आहे, आज तर ते बंद आहे. पण जे मूल मालक आहेत, जे महाराष्ट्रभर जोशी वडेवाल्यांना फ्रँचायझी देतात, ते मूळ मालक शैलेश जोशी यांना मी माझ्या पद्धतीने काय सांगायचे ते सांगितलं. जर असे तुम्ही जोशी वडेवाले नाव वापरून तुम्ही स्वतः मेहनत करून आज मोठे झालात, पण तुमचं नाव झालं म्हणून आम्ही तुम्ही महाराष्ट्रभर या मराठी माणसांच्या ठिकाणी अशा परप्रांतीयांना तुम्ही जोशी वडेवाले नावाने देणार आणि ते दादागिरी करणार, असं केलं तर तुमचे जिथे जिथे जोशी वडेवाले ब्रँच असेल, जिथे जिथे तुमचे ते हॉटेल असतील, फ्रँचायझी असतील, तिथे आम्ही मनसेवाले जे काय पद्धतीने तमाशा करू त्याला जिम्मेदार तुम्ही असाल. तर त्यांनी मला दुपारी शब्द दिला होता की साहेब, मी नेहमी आपल्या मराठी माणसासाठीच विचार करतो, मी जोशी आहे, माझ्या मराठी माणसासाठीच माझं कर्तव्य आहे, पण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा चुकी झाली माणूस ओळखायला आणि या मानगावला जयस्वालला मी माझी फ्रँचायझी दिली. पण तुम्हाला मी शब्द देतो की दोन तासात माझ्या ऍडव्होकेटशी बोलून मी त्यांना नोटीस पाठवून त्यांच्याबरोबर झालेला करार रद्द करतो. तर आता मला त्यांच्या वकिलाकडनं आणि शैलेश जोशींकडनं मला हे पत्र आलेलं आहे. हे पत्र जो जयस्वाल आहे परप्रांतीय माणूस, ज्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रीयन बांधवांना त्रास झाला, आपल्या माता भगिनींना त्रास झाला, त्या आपल्या मराठी मुलींना त्रास झाला, तर त्याची मस्ती आपण आज जिरवलेली आहे. हे पत्र आलेलं आहे. माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ते हॉटेल तर बंद केलंच, पण कायमस्वरूपी त्याची जोशी वडेवाल्याची फ्रँचायझी रद्द केलेली आहे. <coughs> यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की यापुढे तुमच्या हॉटेलला जोशी वडेवाले हे नाव तुम्ही कुठेही वापरू शकत नाही. तर यापुढे जर परत कोण असा बाहेरून येऊन दादागिरी करेल किंवा आमच्या मराठी माणसाच्या नादाला लागेल तर त्याला यापेक्षाही मोठा दणका दिला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पत्नी सौ काव्या अंकित हेलगावकर आणि आमच्या काही कुटुंबीय आम्ही अकरा तारखेला म्हणजे गौरी वौसाच्या रेल्वे स्थानकातील जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये आम्ही सकाळी साडेआठ वाजता नाश्ता करायला गेलो असता तिथे आम्ही काही वडे आणि काही चहा नाश्ता ऑर्डर केला. तर त्या वडा वड्यामध्ये मीठ जास्त आणि खराब क्वालिटीचे पाव असल्यामुळे आम्ही बिल वगैरे पे पावाच्या क्वालिटीबद्दल तक्रार केली असता हॉटेल मालक शुभम जयस्वाल यांनी अरेरावीच्या भा भाषेत म्हणजे उद्धटपणे ब बोलण्यास सुरुवात केली की सदरू या घटनेची तपशील आम्ही ता आपले माणगाव तालुका प्रमुख श्री चिमण सुखदरे साहेबांना भेटलो. यासंबंधी त्यांना घटनाक्रम सांगितला. तर त्यांनी दुसऱ्याच दिवशी त्या हॉटेलवर आंदोलन करून ते हॉटेल बंद केले व आम्हाला न्याय मिळवून दिला. याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख श्री राजसाहेब ठाकरे, त्यानंतर अमित अमितजी ठाकरे यांचे खूप खूप आभारी आहोत. यामध्ये श्री तसेच आमचे खेड नगराध्यक्ष श्री राज पार्टी साहेब यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली. कामगार सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार सेनेचे अध्यक्ष श्री वैभव खेडेकर यांची खूप आम्हाला मदत झाली. चिमनजी सुखदरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माणचे कार्यकर्ते यांनी आम्हाला या घटनाक्रमानंतर खूप मदत केली व योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आम्ही सदैव त्यांचे ऋणी आहोत आणि राजसाहेब, तुम्हाला आमचं आश्वासन आश्वासन आहे, शेवटपर्यंत मराठी माणूस म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
मिठावरनं झालेली घटना, त्या घटनेमध्ये मला स्पष्ट दिसत आहे व्हिडिओमध्ये, ते बाईने मला अरेरावीची भाषा केली. त्या बाईने अरेरावीची भाषा केल्यामुळं मी त्याला उत्तर दिल्यानंतर त्याच्या घरातला एक माणूस अंकित म्हणून, तो त्यांनी माझं पीसी फोडलं. पीसी फोडल्यामुळं मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर लगेच त्यांनी मला चपलीने मारहाण सुरू केली. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि माझ्या राकेश म्हणून वेटरला त्यांनी कानाखाली मारली. त्याला कानाखाली मधून ब्लिडिंग पण सुरुवात झाली. आता बाईचा फायदा घे घेत या लोकांनी माझ्यावर प्रेस प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या नावाची बदनामी केली. मी आज एवढा मोठा ब्रँड घेऊन चालतोय. आज माझ्या पोटावर लात घेण्याचा, लात मारण्याचा या लोकांनी प्रयत्न केला आणि सगळं एकतर्फ व्हिडिओ त्यांनी माझ्याकडनं त्यांच्याकडनं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज माझे सोशल मीडियावर भरपूर बदनामी झाली आहे. बाकी काय स्पष्टीकरण असेल ते मी आज मीडियासमोर सगळं व्हिडिओ सकट तुमच्याकडे शेअर करत आहे. आणि माझ्याकडनं जर रागाच्या भावात काही चुकी झाली असेल तर मी त्याला दिलगिरी व्यक्त करत आहे आणि सॉरी मागवतोय, माफी, सॉरी.